हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघत आहोत हिवाळ्या स्पेशल तुरीच्या दाण्यांच्या शेंगांच्या दाण्यांची भाजी. आता हे बघा, हे दाणे इथे व्यवस्थित मी सोलून घेतले आहे आणि आता हे तव्यावर छान असे आपल्याला तेल घालून छान भाजून घ्यायचे आहे. छान असे सॉफ्ट होतात, आपल्याला शिजवायची गरज पडत नाही. हे छान असे आपल्याला छान सॉफ्ट असे तेल टाकून भाजून घ्यायचे आहे. नंतर तव्यावर कांदा घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे आणि जे आपण तुरीचे दाणे तव्यावर फि तळून घेतले होते ते मिक्सरमध्ये असे जाड मोठे आपल्याला हिची भरड करून घ्यायची आहे. त्याने भाजी छान अशी घट्ट होते. इथे आपला कांदा भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी खोबऱ्याचे काप, अख्खे धणे, नंतर त्याच्यामध्ये आपण लसूण घालू शकतो, पण मी इथे लसूण आणि टॅमॅटो हे भांड्यातच घेतले आहे. त्यात लाल तिखट आणि आता हा मसाला फिरवून घ्यायचा आणि तेलामध्ये छान असा फोडणी करायची. का छान कडक तेलात फोडणी करायची. ह्या शेंगा हिवाळ्यात खूप छान अशा येतात, त्याच्यामुळे ही भाजी हिवाळ्यात आवर्जून केली जाते आणि विदर्भातही आवर्जून करतात, पण खानदेशातही केली जाते. ही नक्की करून बघा आणि हिवाळ्यात खायला याची एक वेगळीच मजा असते. मस्त भाकरीसोबत किंवा मग चपातीसोबतही ही भाजी खाल्ली जाते आणि चवीला खूप छान अशी लागते. तर हिवाळ्यात ही भाजी नक्की करून बघा. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.